राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 6 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज 70+ कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदा 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मीडियम कांदे विकले आहेत. तर मोठे भारी माल 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठा भारी माल विकलेला आहे. टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर 1800 रुपये क्विंटलपर्यंत अगदी एक अर्धा लॉट आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजार निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजार.